सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तू बालकोटी. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळेजण चारधाम यात्रेमध्ये आहोत. चारधाम यात्रेमध्ये गंगोत्रीला दर्शन पूर्ण करून, धाम पूर्ण करून आम्ही उत्तरकाशीच्या दिशेने आलो आणि उत्तरकाशीला त्या ठिकाणी काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं. काशीनाथाचं विश्वनाथाचं दर्शन घेऊन आम्ही त्या ठिकाणी पूर्णपणे उत्तरकाशीला मुक्काम केला. आता उद्या आमचा प्रवास होता तो केदारनाथ करता होता आणि केदारनाथ करता आदल्या दिवशीचा प्रवास म्हणजे फाट्याला आम्हाला जाऊन राहायचं होतं. फाट्याला आम्हाला मुक्काम करायचा होता आणि फाट्याचा प्रवास हा तिकडनं नाही म्हणलं तरी चार तासाचा प्रवास होता. आता उत्तराखंडामध्ये चार तासाचा प्रवास म्हणजे तो प्रवास सहा तासाचा, आठ तासाचा सुद्धा होतो, कारण रस्ते खूप अरुंद आहेत आणि वळणावळणाचे रस्ते आहेत, ट्रॅफिक जाम होतं आणि गर्दीसुद्धा चारधाममध्ये बऱ्यापैकी असते. त्या अनुषंगाने आम्ही सकाळी लवकर आवरलं आवरलं आणि सगळ्या जणांना अगदी स्फूर्ती आलेली होती, कारण केदारनाथ हे चारधाम यात्रेमधलं एक महत्त्वाचं असं अट्रॅक्शन असतं की केदारनाथला जाऊन आलं म्हणजे माणसाला एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास प्राप्त होतो आणि केदारनाथला जाऊन आल्यानंतर खरोखरी माणसाच्या तेजामध्ये सुद्धा खूप फरक पडतो. केदारनाथला जायच्यापूर्वी केदारनाथचा सत्संग घेतला आणि ज्या सत्संगामध्ये प्रामुख्याने सांगितलं की ज्यावेळेला शंकर आणि पार्वतीचा संवाद आहे, म्हणजे उमा संहितेमध्ये शंकर पार्वतीला असं म्हणतात की बघ, बारा ज्योतिर्लिंगांपैकी अकरा ज्योतिर्लिंगांमध्ये माझे सगळे भक्त येतील, पण बारावं जे केदारनाथ शिवलिंग आहे त्या शिवलिंगाला दर्शन घ्यायला मात्र ज्यांच्यावर माझं प्रेम आहे तेच लोक येतील. म्हणजे भगवान श्री शंकरांना वाटतं तेच लोक केदारनाथला पोचतात. आणि मग केदारनाथला पार्वती विचारते की हे सगळेजण तुमचे प्रिय, ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करता ते तुम्हाला भेटायला येणार आहेत, त्यांनाच तुम्ही बोलवणार आहात, मग तुम्ही त्यांना काय देणार आहात? त्याला भगवान शिवशंकर सांगतात की संपूर्ण प्रवासामध्ये मी एकदा तरी त्यांच्यासमोर साक्षात होईल, म्हणजे प्रभूचे दर्शन शंभर टक्के होतील. कदाचित आपण प्रभूंना ओळखणार नाही, पण एवढं तर होईल की साक्षात शंकरांनी आपल्याला डोळे भरून बघितलेलं आहे. निश्चितपणे आपलं तेज, आपली मनोवृत्ती, आपले विचार हे एवढ्या विचारांनी सुद्धा बदलून जातील. मग त्याप्रमाणे उमा संहितेमध्ये पुढच्या याच्यामध्ये भगवान शिवशंकर असं सांगतात की या मंदिराचं खूप अट्रॅक्शन आहे, खूप आकर्षण आहे. माझ्या मंदिराच्या जवळ आल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की हे मंदिर मिठीमध्ये घ्यावं, त्या दगडावरनं हात फिरवावा, ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होईल, इतकं जबरदस्त आकर्षण आहे. आतमध्ये गेल्यानंतर ज्यावेळेला मंदिराच्या आतमध्ये आपण प्रवेश करतो त्यावेळेला काही शब्द आपल्या कानावरती पडतात. मग कुणाला त्याच्यामध्ये उपदेश होतो, कुणाला त्याच्यामध्ये मंत्र मिळतो, नाही तर कुणाला तरी एका शब्दाने पूर्णपणे जागरूकता येते. असे अनेक अनुभव यूट्यूबच्या व्यतिरिक्त खरोखरी चारधामला घेण्यासारखे आहेत, केदारनाथ मंदिरामध्ये घेण्यासारखे आहेत.
आणि गर्भगृहामध्ये प्रवेश मिळाल्यानंतर गर्भगृहामध्ये तो दिवा आहे जो सदैव तेवत असतो. ज्यावेळेला सहा महिने मंदिर बंद असतं, म्हणजे अक्षय तृतीयेला मंदिर उघडतं आणि भाऊबीजेला मंदिर बंद होतं. भाऊबीजेला मंदिर बंद झाल्यानंतर ही जबाबदारी पूर्णपणे नारद मुनींकडे असते की तेच बद्रीनाथची आणि तेच केदारनाथची पूजा करत असतात. त्या दिव्याकडे बघितल्यानंतर खरोखर जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतं की खरंच आपण एवढे दिवस ऐकत होतो तो दिवा इथे आहे. त्या दिव्याची माहिती प्रत्येकाला सांगितली, तो गर्भगृहामध्ये कुठे आहे त्याचं स्थान प्रत्येकाला सांगितलं. त्यामुळे आम्ही सगळेजण असे तयार झालेलो होतो की पासष्ट जण किती लवकर भगवान शिवशंकर आम्हाला भेटतायत आणि कधी आम्ही केदारनाथला पोचतोय. आता केदारनाथला जात असताना फाट्याला जायचं होतं, त्यामुळे वाटेमध्ये साईड सीन हे होतंच. म्हणजे तर साईड सीनमध्ये जात असताना आम्ही चौरंगी मठ त्या ठिकाणी केलं. चौरंगी मठामध्ये गेल्यानंतर चौरंगीनाथांचं दर्शन त्या ठिकाणी झालं. छान नाथपंथी आदेश आम्ही केला, त्यामुळे तिथे सगळ्यांना आनंद निर्माण झाला. त्यांनी देखील आम्हाला प्रसाद दिला आणि आमच्या यात्रेकरूंपैकी एकाने सगळ्यांकरता त्या ठिकाणी चहा पाजला. चहा पिल्याच्या नंतर मग तिकडनं आम्ही आज बुढा केदारला जाणार होतो. बुढा केदार एक सुंदर शिवलिंग आहे की ज्या शिवलिंगाचं स्पर्शदर्शन करूनच पांडव मोक्ष यात्रेला म्हणजे पुढे स्वर्गरोहणी करता गेले. तर त्या जागेवरती जाण्याकरता त्या ठिकाणून आम्ही प्रस्थान ठेवलं आणि आम्ही सगळेजण बुढा केदारला गेलो. बुढा केदारचे दर्शन सगळ्यांना इतके धन्य वाटले, तो स्पर्श आणि प्रत्येकाला असं वाटलं ही जणू काही रंगीत तालीमच आहे, इथे आपल्याला केदारनाथचं दर्शनच होत आहे. सगळ्यांनी त्या ठिकाणी आनंद घेतला आणि त्या ठिकाणी धर्मतीर्थावरती म्हणजे की दोन धर्मांचा त्या ठिकाणी संगम होतो, असे दोन धर्मतीर्थ एकत्र येऊन त्या ठिकाणी म्हणजे पूर्णपणे संगम आहे. त्या संगमावरती आम्ही सगळ्यांनी स्नान केलं. स्नान केल्यानंतर प्रत्येकाला आनंद निर्माण झाला आणि आता केदारनाथच्या दिशेने जाण्याकरता सगळेजण सज्ज झाले. त्या ठिकाणी बुढा केदारचं ते शिवलिंग अगदी प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये भरून राहिलं. प्रत्येकाने नमस्कार करून त्या ठिकाणी बुढा केदारांचा निरोप घेतला आणि आम्ही सगळेजण फाट्याला येऊन पोचलो. आता फाट्याला आल्याच्या नंतर प्रत्येकजण आपापल्या रूममध्ये चेक इन करून गेले आणि प्रत्येकाला ओढ होती ती सकाळी किती वाजता निघायचं, आणि ठरल्याप्रमाणे आम्ही पहाटे तीन वाजताच निघालो. पहाटे तीन वाजता प्रस्थान ठेवल्यामुळे सगळेजण आवरून अगदी जोरदार तयारीमध्ये आलेले होते आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी शिवलिंगावरती एक रजत असं बिल्वपत्र चढवण्याकरता आपण सगळ्यांकरता घेतलेली होती. ती बिल्वपत्र आम्ही प्रत्येकाच्या हातामध्ये दिली. ती बिल्वपत्र घेतल्यानंतर प्रत्येकाला आनंद झाला. कोणी तुपाच्या डब्या घरनं आणलेल्या होत्या, कोणी घरचं तूप आणलेलं होतं बरोबर, कोणी भस्म बरोबर आणलेलं होतं, कोणी गंगाजल आणलेलं होतं, तर कोणी नर्मदा जल आणलेलं होतं. अशी प्रत्येकाची वेगवेगळी तयारी होती आणि त्या उत्साहाने आम्ही सगळेजण फाट्यावरनं सोनप्रयागला आलो. सोनप्रयागला आल्यानंतर सीतापूरलाच गाडी सोडली, कारण ट्रॅफिक खूप होतं आणि पुढे चालतीचा प्रवास चालू झाला. चालत चालत सगळे सोनप्रयागला आलो. सोनप्रयागला पुन्हा एकदा स्कॅनिंग झालं, प्रत्येकाला टोकन दिलं आणि मग त्या टोकनाचा स्वीकार करून आम्ही पलीकडे आलो. पलीकडे आल्यानंतर त्या जीप पकडल्या आणि गौरीकुंडाजवळ आलो. गौरीकुंडावरती आल्यावर सगळ्यांना हायसं वाटलं की आता चला, आता तो ट्रॅक चालू होणार, जो कागदोपत्री म्हणण्यापेक्षा बोर्डावरती सोळा किलोमीटरचा आहे, पण प्रत्यक्षात मात्र बावीस किलोमीटरचा आहे. आणि तो ट्रॅक चढायला प्रत्येकाने सुरुवात केली. काही पालख्यांच्या माध्यमातून केले, काही घोड्याच्या माध्यमातून केले, पण प्रत्येकाच्या मनामध्ये ओढ तितकीच होती. आणि हे सगळे नवयुवक घेऊन, अगदी त्याच्याबरोबर बाकीचेही लोक घेऊन आम्ही जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास जण हे पायी चढणारे होतो. आणि पायी आम्ही सगळेजण निघालो. आणि मग हा प्रवास आमचा साधारण त्या ठिकाणी आठ वाजता चालू झाला आणि सकाळी आठ वाजता चालू झाला आणि संध्याकाळी सहा वाजायच्या दरम्यान आम्ही सगळेजण वरती केदारनाथला पोचलेलो होतो. मला सुद्धा या गोष्टीचं खूप म्हणजे की अगदी असं हे वाटलं, आश्चर्य वाटलं की खरोखरी आम्ही सगळेजण लवकर पोचलो, कारण एकदासुद्धा पाऊस आला नाही आणि पाऊस आला नाही, सगळं सुखटाक असल्यामुळे अगदी आनंदामध्ये पटापट पटापट एक एक शॉर्टकट घेत घेत सगळेजण वरती पोचलो. वरती पोचल्यानंतर मग सात वाजेपर्यंत सगळ्यांनी आराम केला आणि सव्वा सात साडेसातला आम्ही सगळेजण जय महाकाल जय महाकाल करत आपल्या प्रत्येकाच्या टेंटमधनं बाहेर पडलो. आणि आठची आमची सगळ्यांची दर्शनाची वेळ ठरलेली होती. त्या ठिकाणी आनंद शुक्लाजी म्हणून आपले पुजारी आहेत, जे अतिशय प्रेमाने महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाचं स्वागत करत असतात. त्यांना पहिली कल्पना देऊन असल्यामुळे त्यांनी आमची रुद्र अभिषेकाची तिकीटं फाडलेली होती. आणि साधारण साडेपाच हजार रुपयाचं एक तिकीट असतं, ज्याच्यामध्ये तुम्ही पाच सात लोकांना घेऊन आतमध्ये जाऊ शकता. आणि रुद्र अभिषेक म्हणजे गर्दी खूप असते, रुद्र चालूच असतो, तुमच्या हाताने तुम्ही अभिषेक करू शकता, त्या ठिकाणी पूर्णपणे देवाला तूप लावू शकता. तर त्या भावनेने प्रत्येकाने प्रत्येकाच्या गोष्टी बरोबर आणलेल्या होत्या. त्या ठिकाणी आमच्या पावत्या घेऊन आनंद शुक्लाजी आले आणि आम्हाला लाईनीमध्ये उभं केलं. आणि साधारण साडेनऊ ते साडे अकरा या वेळेमध्ये आमचं सगळ्यांचं केदारनाथचं स्पर्शदर्शन झालं. प्रत्येकाने गर्भगृहामध्ये गेल्यानंतर तो दिवा बघितला, त्या मंदिराचं आकर्षण बघितलं, आपल्या कानात काही शब्द ऐकायला येत आहेत का हा प्रत्येकाने अनुभव घेतला. आणि खरोखरी या प्रवासामध्ये भगवान शिवशंकर आपल्याला साक्षात झाल्याचं प्रत्येकाला वाटायला लागलं आणि प्रत्येकाला ती खात्री निर्माण झाली. संपूर्णपणे केदारनाथाचं स्पर्शदर्शन झाल्यानंतर प्रत्येकाचे डोळे पाणावलेले होते, किती जणांना भरून आलेलं होतं. एकमेकाला आपल्या घरच्यांना व्हिडिओ कॉल करून बाहेर आल्यावर प्रत्येकजण मंदिराचा परिसर दाखवत होता, तिथली भीमशिळा प्रत्येकाला दाखवत होते. पाठीमागे शंकराचार्यांची समाधी आहे, ती शंकराचार्यांची समाधी कोणी दाखवत होतं. आणि तिथले वेगवेगळे भस्म लावून लटलेले साधू, त्या साधूंचे कोणी फोटो काढत होते, कोणी व्हिडिओ कॉल करत होते, कोणी मंदिराचे फोटो काढत होते. सगळं वातावरण अगदी केदारमय झालेलं होतं. सगळे केदारनाथामध्येच थांबलेले होते आणि कुणाला भानसुद्धा नव्हतं. मग हळूचकन प्रत्येकाला जाणीव करून दिली की साडे अकरा वाजलेत आणि आपलं भोजन अजून बाकी आहे, आपण सगळ्यांनी जेवूया आणि त्याच्यानंतर विश्राम करूया, कारण आपण सगळेजण दमलेलो आहोत. मग सगळेजण त्या ठिकाणी बरोबर निघाले आणि साडे अकरा वाजता केदारनाथाला त्या ठिकाणी बाय करून आम्ही पुढे भोजनाचा लाभ घेतला आणि आपापल्या टेंटमध्ये आलो आणि त्या दिवशी आम्ही विश्राम केला. अशी आमची तिसऱ्या धामची यात्रा पूर्ण झाली. चौथ्या धामच्या प्रवासाला उद्या निघणारच आहोत, ते ऐकूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये. ओम साईराम.